नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे मुलुंड ईस्टला बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती हॉलमध्ये. मित्रांनो, आहे ना नारी शक्ती प्रदर्शन भरवलेलं आहे. हे प्रदर्शन आहे ना मकर संक्रांत स्पेशल प्रदर्शन आहे. 3 दिवसाचं हे प्रदर्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. 2, 3, 4 जानेवारी. टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला मकर संक्रांत स्पेशल विविध प्रकारचे स्टॉल एकाच छताखाली बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना मुलुंड ईस्टला उभा आहे. समोरच आपल्याला मुलुंड स्टेशन दिसत आहे. अवघ्या 2 मिनिट अंतरावरती तुम्हाला बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती हॉल बघायला मिळेल. उन्नती हॉलमध्ये मित्रांनो आहे ना 3 दिवसांचं मकर संक्रांत स्पेशल नारी प्रदर्शन चालू आहे. हे प्रदर्शन 2, 3, 4 जानेवारी. टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. जर मकर संक्रांत स्पेशल जर तुमची काही शॉपिंग झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना स्टॉल नंबर 1 वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मैं कोनिया हूँ. हमारा ब्रांड आइवरी सिल्क्स है. हमारा कंप्लीट साउथ कलेक्शन है. प्योर सिल्क से लेके सेमी सिल्क, हैंडलूम्स है, पावरलूम्स है और हमारे पास बनाना प्योर सिल्क है, मैसूर सिल्क है. ये प्योर कांजीवरम के हैंडलूम कॉटन है. ये देखिए, साउथ के पोचमपल्ली, जूट कॉटन, केरला कॉटन. ये हमारे प्योर सिल्क आता है विथ सिल्क मार्क सर्टिफाइड. और भी हमारे पास ऐसे ऐसे कलेक्शन है. ये सब प्योर सिल्क्स में आते हैं. ये जो दिख रहा है आपको सिल्क मार्क सर्टिफाइड विथ आपको मिल जाएंगे. ये हमारा प्योर बनाना सिल्क. मैं आपको एक साड़ी ओपन करके बताती हूँ. ये देखिए, ये नॉट्स आपको जो दिख रहा है ना, ये सब हैंडलूम्स है, तो यही इसी से अपने को पता चल जाता है. ये अपने मार्केट पे यहाँ पे मुंबई में मिलना बहुत मुश्किल है. अगर आपको मिलेंगे तो जो प्राइस हम दे रहे हैं वो प्राइस पे आपको नहीं मिलेगा. ये पल्लू है, ये पूरा बॉडी है, एकदम इजी टू वेयर. और इसका खासियत ये है, ये साड़ी आपको ऑलवेज ठंडा रहेगा क्योंकि बनाना फाइबर से जो बनता है, banana fibre and silk yarn, ये दोनों को मिक्स करके बनाया हुआ साड़ी ये है. एंड इसके अलावा हमारे पास साउथ की इमिटेशन ज्वेलरीज है, 1 ग्राम्स एंड माइक्रो प्लेटिंग्स. ये आप देखेंगे लॉन्ग चेन्स, पायल्स है जो गारंटेड आते हैं, continuous wear, short chains, necklaces, earrings, rings, bangles, ये सब आपको गारंटीड्स के आते हैं. एंड मकर संक्रांति के लिए खास हमारे पास ये सब ब्लैक साड़ीज़ भी हम लोग ने अभी डिस्प्ले लेके आए हैं, so you can visit our store.
Thank you. Stall number 2 वरती आलेले. नमस्कार.
नमस्कार. हे आमचं सर्व हँडमेड आहे आणि हे खास मकर संक्रांत साठी स्पेशल आहे हे पण.
स्पेशल आणलेलं आहे. ओके, हे पण काय किंमत असेल यांची?
ह्याची 100 पासून सुरुवात आहे.
100 रुपयापासून सुरुवात आहे.
हे 50 पासून सुरुवात आहे.
ओके, आणि इनविजिबल आहे 50 रुपयापासून आहे. खूप सुंदर असे दागिने आहेत, तुम्ही इकडे बघू शकता. सेट कानातले पण आहे.
खास मकर संक्रांत स्पेशल
ओके, स्पेशल आहे. तर नक्कीच तुम्हाला असे काही वाण म्हणून द्यायचं असेल, हँडमेड आहे दागिने, जर तुम्हाला कोणाला वाण म्हणून द्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
आणि हँडमेड आहे. मायक्रो पॉलिश.
Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार. इथे मुलुंड ईस्ट उन्नती हॉल नारी शक्तीने आयोजित केलं आहे हे प्रदर्शन. मकर संक्रांती स्पेशल आहे. मकर संक्रांतीला ह्यावेळी 10 दिवसच मिळतात, तर वाण देण्यासाठी तुम्हाला अगदी 100 रुपीजपासून टपरवेअर प्रोडक्ट्स आम्ही घेऊन आलो आहे. तर तुमच्यासाठी हे स्पेशल प्रोडक्ट्स आहे, फक्त 100 रुपीज. सेकंड ऑप्शन हा आहे, ओनली 100 रुपीज, एअर टाईट आणि liquid tight also. And again 1160मध्ये 4 piece मिळतात, हे तुम्हाला 8 पीस मिळणार आहे. मकर संक्रांती स्पेशल ऑफर आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. त्यानंतर घंटो का काम मिनटो, हे टपरवेअरचा मॅजिकल प्रॉडक्ट्स आहे. विदाऊट इलेक्ट्रिसिटी स्मार्ट चॉपर ह्याचं नाव आहे. हे सुद्धा तुम्हाला स्पेशल प्राईसमध्ये अवेलेबल असणार आहे. त्यानंतर टपरवेअर आहे स्टेनलेस स्टील सर्जिकल स्टील थर्मासमध्ये घेऊन आलेला आहे. हे तुम्हाला 3 साईजमध्ये मिळणार आहे. सगळ्यात लॉंग मोठी साईज आहे, तुम्हाला स्मॉल मीडियम 3 साईजमध्ये अवेलेबल होणार. त्यानंतर टपरवेअर कुकवेअरमध्ये सुद्धा आहे, again surgical steel, very look. याच्यामध्ये कमी ऑइल कमी वेळेमध्ये तुम्हाला इंडक्शनवर सुद्धा यूज होणार आहे आणि गॅस शेगडीवर सुद्धा यूज होणार आहे. तर हे तुम्हाला 4 साईजमध्ये मिळणार आहे. हे सॉस पॅन आहे, तसंच कढाई, फ्राय पॅन, कॅसरोल हे चारही साईजमध्ये मिळणार आहे. गुड न्यूज अशी आहे की तुम्ही 3 बाय केलं तर हे सॉस पॅन ॲब्सोल्युटली फ्री मिळणार आहे. तर हे मकर संक्रांती स्पेशल तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. त्यानंतर चपाती पोळी ठेवण्यासाठी तुम्हाला हा आयसोडिओ आहे, स्पेशल डिस्काउंट ऑफरमध्ये अवेलेबल आहे. बरंचसं तुम्ही इथे सगळ्या साईजच्या बॉटल्स बघू शकता, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत. ऑइलसाठी सुद्धा आहे. त्यात प्रिंटेड हे गिफ्ट देण्यासाठी ब्युटिफुल कलर्स आणि डिझाईनमध्ये अवेलेबल आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की खूप सारे प्रोडक्ट्स आहेत आणि मकर संक्रांती स्पेशल नारी शक्तीने आयोजित केलेला उन्नती हॉल नियर बाटा शोरूमच्या शेजारी 2, 3, 4, 3 दिवसांचं हे प्रदर्शन आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. मुलुंड ईस्टमध्ये मी राहते, सविता वलवे. माझा नंबर आहे 9322741296. Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आकांक्षा आणि माझ्या ब्रँडचं नाव व्हीजे कलेक्शन. तर जसं तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे सर्व प्रकारचे पारंपरिक दागिने आहे, जसं की तन्मणी, चिंचपेटी. आणि याची खासियत आहे की सर्व हँडमेड आहे. मी स्वतः हे सर्व बनवते. आणि त्याचप्रकारे आपण जे नवीन लॉन्च केले त्यात तुम्हाला मिळेल जर्मन सिल्वर इयरिंग्स. त्याची 1 इयरची वॉरंटी आहे. जसं ऑक्सिडाईज कालांतराने काळं पडतं, पण याचा रंग जात नाही. तुम्ही 2 वर्ष वापरलं, 3 वर्ष वापरलं, त्याचा रंग आहे तसाच राहणार.
तर इकडे मंगळसूत्र वगैरे पण आहे. काय रेंज असेल यांची?
मंगळसूत्र जर तुम्ही हेवी गंठनमध्ये पाहायला गेलात तर 450. तसंच 1 ग्रॅमसुद्धा आहे आपल्याकडे. 1 ग्रॅम तुम्हाला मिळेल 1200ला. असे विविध प्रकारचे मंगळसूत्र आपल्याकडे आहेत.
ओके, तर आपल्याला हा दागिन्याचा स्टॉल बघायला मिळाला. याच्यामध्ये पारंपरिक ही दागिने आहेत, तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कुंजल, मी डोंबिवलीवरून आले. माझ्या ब्रँडचं नाव आहे वस्त्र. आपल्याकडे सगळे खणाचे पारंपरिक प्रोडक्ट मी स्वतः बनवते. अशा तुम्हाला खणाच्या पाउचेस परचेस मकर संक्रांतीला हळदी कुंकू वाण देण्यासाठी मिळतील. अशा स्लिंग पर्स आहेत.
काय किंमत आहे यांची?
150 रुपये. आणि असे समोसा पाऊच आहेत, हे 80 रुपीजला आहे. हे पैठणीचे आहेत, नवीन सध्या आले, हे 100 रुपये आहे. असे हळदी कुंकूचे प्लॅटर आहेत, हे 120ला आहे. तसेच होम डेकोर म्हणून किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्हाला अशा फ्रेम कस्टमाइज करून मिळतील. पैठणीचं सर्विंग ट्रे आहे, अशा फ्रेम्स तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. आणि हे आपल्याकडे मार्गशीर्षमध्ये कलशाचे वस्त्र, मुखवटा हा पूर्ण सेट पण आम्ही तयार करून देतो. आणि अशा पैठणीच्या स्लिंग बॅग आहेत, असे बटवे आहेत, हे असे थालपोश आहेत, म्हणजे तुम्ही ताटावर रुमाल म्हणूनही वापरू शकता किंवा कोण केळवणाला येते जेवायला त्यासाठीही वापरू शकता. हे आपलं हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे. समई ठेवू शकता, एखादी मूर्ती ठेवू शकता आणि हे सगळे प्रोडक्ट आपले वॉशेबल आहेत.
तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करू शकतात आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर
तर माझं हे इन्स्टा हँडल आहे आणि माझा हा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर. तुम्ही ऑनलाईनही खरेदी करू शकता.
Okay, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रेश्मा उमळी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे माय एलिगन्स. माझ्याकडे तुम्हाला कॅलकटा साडीज दिसतील. या अशा हँड प्रिंटेड आहेत, या हँड वुवनमध्ये आहेत. रेंज यांची सगळ्यांची 1000च्या रेंजपासून स्टार्ट आहे.
बरं, विथ ब्लाऊज आहे?
With blouse.
Okay.
आणि काही कलेक्शन आहे माझ्याकडे ज्वेलरीचंही. ऑक्सिडाईज ज्वेलरीज तुम्ही पाहू शकता इथे. This is my best selling. अगदी रिझनेबल रेट्समध्ये आहेत हे सगळे. 100पासून स्टार्ट आहेत हे.
100 रुपयापासून सुरुवात आहे. आणि ही नेकलेसची काय रेंज असेल?
येस. आणि नेकलेस हे कुठलेही घेतले 350 विथ इयरिंग्ज आहे.
With earring. Okay, तर तुम्हाला ज्वेलरी किंवा काही साड्या वगैरे घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार, आमच्याकडे हँडबॅग्स आहेत कोणत्याही प्रकारच्या. हे बघा, आता तुम्ही ऑफिस वेअर, कॅज्युअल वेअर्सच्या हिशोबाने सगळे फंक्शनसाठी अशा बॅग्स आमच्याकडे अवेलेबल आहे. आणि फ्लॅट 300 रुपीज, म्हणजे कोणतीही बॅग तुम्ही घ्या 300मध्ये आहे. प्लस आमच्याकडे एक सरप्राईज गिफ्ट आहे, तुम्ही इथे बघू शकाल की एव्हरी परचेसवरती आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट तुम्हाला दिलं जाईल. ह्या अशाही बॅग्स आहेत, तुम्ही पाहू शकता.
ओके,
आणि येत्या 3 दिवस आम्ही इथे आहोत. आज, उद्या आणि परवा 3 दिवस आम्ही आहोत. 2, 3 आणि 4 तारखेला उन्नती हॉल. तर प्लीज व्हिजिट करा आमच्या स्टॉलला. Thank you.
आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी पूनम कल्याणवरून आले आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे श्री महालक्ष्मी गृहोद्योग आणि हे सगळे माझ्याकडे प्रोडक्ट्स आहेत. ही स्पेशल गव्हाच्या पिठापासून बनवलेली नानकटाई अमूल बटरमध्ये बनवलेली आहे, घशाला वगैरे चिकटत नाही. आणि हा होममेड चिवडा, हा पण मी स्वतःच बनवते. नाचणी चकली, नारळ गुळाची करंजी बेक्ड आहे ही. आणि ही वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये खाकरा आहे, चीज खाकरा, पेरी पेरी खाकरा, ही भाजणीची चकली, खोबरा बर्फी, मेथी मठरी, हे नाचोज आहे, हे भडंग आणि हा लसूण चिवडा पण घरीच बनवलेला आहे. इकडे शेंगदाणा चटणी आहे, पापड आहेत, घावनपीठ वगैरे आहेत, कोकम आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहे. हे स्पेशल कोकण मेवा खाजा, हा पण मिळेल आपल्याकडे.
तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असतील, नानकटाई, चकली वगैरे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी प्राची जोशी. माझ्या प्रॉडक्टचं नाव आहे रुचा कलेक्शन. माझ्याकडे सर्व कॉटनचे ड्रेसेस मिळतील. Short tops, long tops, two piece, one piece सर्व काही मिळतील. M to XXL साईजमध्ये सर्व अवेलेबल आहे आणि प्राईस रेंजमध्ये 350पासून 1200-1300पर्यंत सर्व अवेलेबल आहे.
ओके. तर आपल्याला कॉटन कुर्ती वगैरे काही घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलवर येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी सुरेखा सोनवणे. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे सुरेखा क्रिएशन. मी हँडमेड ज्वेलरी बनवते. सगळ्या खणाच्या कापडापासून बनवलेलं आहे सगळं. देवी मंगळसूत्र आहे, चंद्रकोर मंगळसूत्र आहे, स्मॉल मंगळसूत्र पण आहे, चोकर आहे, ऑक्साईड ज्वेलरी पण आहे माझ्याकडे.
काय प्राईस आहे त्यांची?
प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे. आणि इरिंग्स पण आहे 100 रुपये. कोणतं इरिंग्स घ्या, 100 रुपये.
ओके.
हेअरबँड पण आहेत लहान मुलींसाठी, साडी पिन पण आहे. तर हळदी कुंकवासाठी, वाणासाठी हे छान प्रोडक्ट आहे.
काय प्राईस असेल?
150.
ओके, 150 रुपये. बरं, जर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असेल, हँडमेड दागिने, ज्वेलरी घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
त्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय काय आपल्या स्टॉलवर?
ये हमारा ये कोलकाता का हैंडलूम सिल्क साड़ी है, ढाकाई मलमल. इसका प्राइस है 1500 रुपये.
1500 रुपये. ओके. विथ ब्लाऊज आता है?
सिर्फ ब्लाउज, ओनली साड़ी है.
ओके. ढाकाई जामदानी आहे आणि तुम्ही साडी बघू शकता केवढी छोटी फोल्ड होते याची.
अशी साडी तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स, व्हरायटी, डिझाईन वगैरे बघायला मिळते. तुम्ही ते बघू शकता. खूप सारं असं कलेक्शन त्यांनी आणलेलं आहे. इथेही आपल्याला बघायला मिळतं आहे. तर असे काही तुम्हाला साडी वगैरे घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रवीणा. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रवीणा's क्रिएशन्स. आपल्याकडे सगळे all kurtis, two piece, three पीसमध्ये तुम्हाला पाहू शकता. रेडीमेडमध्ये पार्टीवेअरपासून सगळं कलेक्शन तुम्हाला इथे एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला शॉर्ट कुर्तीजमध्ये दाखवते. हे बघा, सुंदर असे शॉर्ट कुर्तीजमध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन्स आलेलं आहे. कलर्ससुद्धा भरपूर ऑप्शन्स, कलर्स सर्व पाहायला मिळणार आहे शॉर्टमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ब्लॅकमध्ये सुद्धा आपण दाखवलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स ऑप्शन्स मिळतील. त्याचबरोबर शर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन आहे. साईज तुम्हाला स्मॉलपासून ते 3XL, XXLपर्यंत मिळणार आहे. खादी कॉटनमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील. असे सगळे शॉर्टमध्ये आहे. हे जे रश कलरमध्ये दाखवलं त्याच्यामध्ये असं छान असं ब्लॅक कलर आलेला आहे, संक्रांत स्पेशल. त्यानंतर छान असं व्हाईट खादीमध्ये तुम्ही वेअर करू शकता. त्यानंतर ब्लॅकमध्ये झालं, असं पिंक कलरसुद्धा आहे. बघा, स्लीव्जला असं वर्क येणार आहे. सुंदर असं कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण नवीन पॅटर्न आणलेला आहे. याच्यामध्ये हा शॉर्ट टॉप येणार आहे छान असा आणि त्याच्यावरती आपण गरारा स्टाईल आणलेली आहे. बघू शकता गरारा स्टाईल. हे आपण नवीन याची 1350.
काय प्राईज असेल याची?
त्यानंतर आपण स्लीवलेसमध्ये बऱ्याच जणांचं डिमांड होता म्हणून स्लीवलेसमध्ये सुद्धा आपण कॉर्डसेट आणलेले आहेत. याच्यामध्ये 3/4 स्लीव्स तुम्हाला मिळतील. सेममध्ये पॅन्ट जाणार आहे. त्यानंतर आपण एक नवीन लॉन्च केलं आहे, ते म्हणजे स्कर्टमध्ये. सगळ्यांमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील, प्रिंट मिळतील.
काय प्राईज असेल?
600 प्राईज आहे याची.
ओके.
बघू शकता, 700, सॉरी, 7 मीटरचं तुम्हाला पूर्ण घेरा जाणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स मिळतील तुम्हाला. त्यानंतर आपल्या मिडीमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर कलेक्शन ह्यावेळेस आलेलं आहे नवीन. त्यामध्ये मी कलमकारीचं दाखवते. कलमकारीमध्ये याच्यामध्ये M to XXLपर्यंत साईज येणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे कलमकारीमध्ये. त्यानंतर इकत प्रिंटमध्ये, त्यानंतर मल कॉटनमध्ये. त्यानंतर आपण पॅन्टमध्ये सुद्धा आणलेलं आहे यावेळेस. पॅन्टसुद्धा आहेत आपल्याकडे अवेलेबल.
काय प्राईज आहे याची?
500 प्राईस असणार आहे. M to 3XLपर्यंत याची साईज अवेलेबल आहे. त्यानंतर बांधणीमध्ये तुम्हाला थ्री पीस मिळणार आहे. त्याचबरोबर बाटिकमध्ये तुम्हाला थ्री पीस मिळणार आहे. त्यानंतर आपल्या ऑफरच्या काही कुर्तीज आहेत, त्या म्हणजे ह्या कॉटनमध्ये आपण प्युअर कॉटनमध्ये कुर्तीज आणलेल्या आहेत. त्या बघा, 1000ला तीन येणार, एक घेतला तर 400ला मिळतील. त्यानंतर आपण संक्रांत स्पेशल आपल्याकडे ब्लॅक कलेक्शन भरपूर आहे. त्यामध्ये ही एक छान अशी कुर्तीज आहे जी कॉम्प्युटराईज पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क जाणार आहे. तुम्हाला साईडला पॉकेट्स येणार आहे सुंदर असं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3XLपर्यंत साईज मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे तुम्हाला कुर्तीज इथे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पार्टीवेअरमध्ये सुद्धा आपण कुर्तीज आणलेल्या आहेत. त्यानंतर काही आपण इथे पार्टीवेअर्समध्ये थ्री पीससुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. बघू शकता, वेगवेगळे थ्री पीसमध्ये आहे कुर्तीजचं कलेक्शन. हे बघा, हे आपलं मोस्ट ट्रेंडिंग सध्या जे सगळ्यात हॉट सेलिंग आहे ते प्रोडक्ट ही अजरकमध्ये सुंदर कुर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बाकी सगळं इथे तुम्हाला अवेलेबल आहे. काही ऑफरसुद्धा आपण लावलेल्या आहेत. तर माझ्या स्टॉलला भेट द्यायचं आहे. स्टॉल नंबर आहे 9. Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण बघू शकतो 0 ते 14 वर्षापर्यंत तुम्हाला असे लहान मुलांचे इथे कपडे बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकतात. मिकी माऊस वगैरे तुम्ही ते बघू शकतात. असे तुम्हाला हे कॉटसेट बघायला मिळणार आहे. काय प्राईस आहे कॉटसेटची?
350 पासून स्टार्ट है.
250, 350, 350 रुपयापासून सुरुवात आहे. ओके, आणि हे कसे?
ये अलग अलग है, 650, 750.
ओके, तसंच आपण इकडे बघितलं तर मेन्स वेअरसाठी पण सध्या इकडे एक सुंदर असा कुर्ता आणलेला आहे. हा कसा आहे?
650.
650ला आहे. ओके, आणि पॅन्ट?
ये 850 है.
850ला.
लीलन जोगर्स है.
Okay, linen joggers. ही कशी आहे?
ये 550.
550ला आहे. ओके, तर असं काही तुम्हाला कलेक्शन घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. इकडे पण बघू शकता खूप सारे कलेक्शन आणि व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही इथे बघू शकता. इथे पुढे समोर पण त्यांनी डिस्प्लेला लावलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी मानसी सहस्रबुद्धे मुलुंडहून बोलते. माझा मोबाईल नंबर आहे 9987600439. माझी प्रॉडक्ट आहे, सगळ्यात पहिलं प्रॉडक्ट तुम्हाला सांगते की ही ॲटॉमी कंपनीची टूथपेस्ट आहे. ही मल्टीपर्पज आहे. याच्यामध्ये प्रोपोलिस आहे, मिंट आहे, ग्रीन टी आहे. ही पूर्णपणे हर्बल पेस्ट आहे. जशी जशी ही पेस्ट तुम्ही वापरता तसे तसे तुमच्या दातांच्या ज्या काही कुरकुरी असतात त्या पूर्णपणे बंद होतात. दुसरं म्हणजे ही मल्टीपर्पज आहे. दातांचं रक्षण तर करतेच, पण त्याहीपेक्षा तुम्हाला जर पिंपल्स आले असेल तर पिंपल्सवरती सुद्धा हिचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. की त्याच प्रमाणात तुम्हाला जर का इचिंग होत असेल एखाद्या भागावर तर त्या इचिंगसाठी सुद्धा ही पेस्ट आपल्याला उपयोगी आहे. तोंडामध्ये येणाऱ्या फोडांवरती सुद्धा याचा खूप छान वापर केला जातो. दात काही आपले कोपऱ्यातले किंवा पुढचे पिवळे झालेले असतात, त्या पिवळ्या दातांवरती सुद्धा ही पेस्ट तुम्ही जर चोळून लावली 2-3 दिवस सलग तर तुमच्या दातांचा रंग हा पूर्ववत होतो. जेंट्समध्ये काही लोक चेन स्मोकर असतात, त्यांचे ओठ त्याच्यामुळे काळे पडलेले असतात, तर त्या काळ्या ओठांवरती सुद्धा ही पेस्ट वापरू शकतो, ज्याच्यामुळे तुमच्या ओठांचा रंग हा पूर्ववत होतो. ॲसिडिटी, गॅसेस होतात, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या पेस्टची एक छोटीशी गोळी घेऊन कोंबट पाण्यामध्ये टाकून ती पाण्यात आतमध्ये घेतली शरीरामध्ये तरीसुद्धा आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम तर होतच नाही, पण त्याहीपेक्षा तुम्हाला तुमचं पोट पूर्ण हलकं होतं आणि गॅसेस पूर्ण रिलीज होतात. तर ही मल्टीपर्पज अशी ही टूथपेस्ट आहे ॲटॉमिकची. तसेच हा ब्रश आहे, टूथब्रश आहे, ज्याचे ब्रेसेस हे पूर्ण गोल्डन पावडर कोटिंग केलेले असल्यामुळे 2 वर्ष आरामात हे ब्रेसेस जराही बेंड होत नाही. आणि ॲज it is हा ब्रश आहे. आपण जे वापरतो ते ॲक्च्युली रिसायकल केलेलं प्लॅस्टिक असतं, त्याच्यामुळे आपले जे ब्रश आहे ते कमीत कमी 4 ते 6 महिन्यात आपण बदलतो आणि तेही चांगल्या चांगल्या प्रकारे एक क्वालिटी म्हणून आपण 50-100 रुपयाला तो घेतो. तर ह्याची किंमत फक्त 120 रुपये आहे आणि तो आपल्याला 2 वर्ष साथ देणार आहे. इतकं छान प्रॉडक्ट आहे. याच्यामध्ये किट आहे पूर्ण. या किटची किंमत 325 रुपये, पण याच्यामध्ये त्यांनी टूथपिक दिला आहे जो लाँग लास्टिंग आहे. तसेच त्याच्यामध्ये ब्रश आहे, टूथपेस्ट आहे. ॲज अ ट्रॅव्हलिंग किट किंवा कोणाला एक छोटंसं गिफ्ट म्हणून पण तुम्ही देऊ शकता. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे प्रॉडक्ट आहे ते VR मोर सोल्युशन्सचं सॅनिटरी नॅपकिन्स आहेत, जे आत्ता बायकांना जो त्रास होतो पिरियड्समध्ये त्याच्यामध्ये पेनलेस पिरियड होतात. त्याची क्षमता 12 तासांची आहे. हे अँटी कॅन्सर, अँटीबॅक्टेरियल आहे आणि लाँग लास्टिंगसाठी खूप चांगलं आहे, हायजीनसाठी खूप छान असं प्रॉडक्ट आहे. तसेच नाशिक स्पेशल आमची ही बिस्किट आहे, तर जी ह्याच्यामध्ये पौष्टिकता ही आहे की ह्याच्यामध्ये कुठेही मैदा नाही आहे. हे फक्त गव्हाची बिस्किटं आणि नाचणीची असे 2 प्रकार आम्ही ठेवलेत. त्याच्यामध्ये साध्या तुपात आणि साजूक तुपात असेही प्रकार आहेत. काहींना साखर आता हल्ली हायजीनसाठी लोक खात नाही, तर त्यासाठी आम्ही गूळ आणि साजूक तूप अशी नानकटाई आहे, नाचणीची नानकटाई आहे, गहू गूळ बिस्किटं आहेत, नाचणी गूळ बिस्किटं आहेत. तसेच साधी बिस्किटंही आहेत, जशी की गव्हाची नानकटाई आहे. गव्हाचे हे टोस्ट आहेत जे प्युअर गहू आहे, याच्यामध्ये कुठेही मैदा नाही. तर हे अशा प्रकारची सगळी बिस्किटं ही आम्ही स्पेशली नाशिकहून आणतो आणि ती त्याची जी चव आहे ती जर बघाल तर मुंबईत तुम्हाला तशा बिस्किटांची चव तशी मिळणारच नाही. खास तिथून आम्ही म्हणून आम्ही ती सप्लाय करतो. आणि अशा प्रकारचे माझे प्रॉडक्ट आहेत. तर नक्की तुम्ही माझ्या ह्या नक्की भेट द्या. नमस्कार.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आहे रेशा. माझं ब्रँडचं नाव आहे हॅपी अँड स्टिचिंग. आमच्याकडे स्टिचिंग सर्व होतं आणि क्लासेस पण आहेत. तर हे माझ्या मकर संक्रांतीसाठी स्पेशल आहेत गिफ्ट वाणासाठी जे आपण देतो. हे आहे पोटली आहे, पोटली आहे नेटमध्ये आणि दुसरं आहे ती खणामध्ये. आणि माझ्याकडे न्यू आता हे झालेलं आहे एक बॉक्स, गिफ्ट बॉक्स आहे, तो असा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काही गिफ्ट देऊ शकता. लहान साईज आहे आणि मोठी पण साईज आहे.
काय प्राईज आहे त्याची?
याची 350, याची 450 आहे. आणि माझ्याकडे गिफ्टिंगसाठी ना हे असे नथ पर्स आहेत, याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत. आणि ह्यासुद्धा पण आहेत पर्सेस, ह्या 160ला आहेत. आणि माझ्याकडे छोट्या पण आहेत, कॉईन पर्स आहेत, हे तुम्ही वाणासाठी देऊ शकता. आणि माझ्याकडे स्पेशली हा तोरण आहे, ह्याच्यामध्ये आणखीन एक पॅटर्न आहे माझ्याकडे.
काय किंमत असेल त्याची?
ह्याची 450 आहे.
ओके.
आणि माझ्याकडे ओटी कवर पण आहेत. ओटी कवरमध्ये पण तीन पॅटर्न आहे. हा एक आहे आणि हा एक आहे आणि हा एक आहे. आणि आता गणपतीसाठी माझ्याकडे मागे गणपती आहे, त्यासाठी पण आहे. चौरंग कवर आहे.
काय किंमत असेल?
यामध्ये ह्याची 700 आहे. आणि हे पानाचा विडा पण आहे. आणि ह्याच्या देवीच्या साड्या पण आहेत आणि मुकुट पण तुम्हाला मिळू शकत आहे. गिफ्टिंग सर्व माझ्याकडे सगळे प्रोडक्ट आहेत.
ओके. आणि हे लहान मुलींचे कसे आहेत?
हे 500 स्टार्टिंग आहे आता मकर संक्रांतीसाठी. आणि इकडे पण आहे, त्या साईडला पण आहे.
ओके. तर आपण इकडे बघू शकतो मकर संक्रांत स्पेशल लहान मुलींसाठी पण इकडे आपल्याला अनेक असे ड्रेस बघायला मिळतात आहे, तुम्ही ते बघू शकता. तर असं काय तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय स्टॉलवर?
कलकत्ता हैंडलूम साड़ी है, सब हैंडलूम में आएगी। ये पैच वर्क में आएगी।
पॅचवर्कमध्ये.
Patch work.
Okay. काय प्राईस असेल?
ये 1850 का आएगी।
ओके. विथ ब्लाऊज आहे?
हाँ, ब्लाउज पीस के साथ आएगी। एक खादी कॉटन आएगी, ये हैंड प्रिंटेड आएगी।
ओके.
ये हैंड प्रिंटेड आएगी।
Hand printed.
ये 1700 की आएगी।
जर तुम्हाला अशी हँड प्रिंटेड साडी पाहिजे असेल, काय प्राईस असेल?
1700 7
1700. ओके. हँड प्रिंटेड साडी तुम्हाला 1700मध्ये बघायला मिळेल.
1700।
ओके. तर असे तुम्हाला याच्यामध्ये कलर ऑप्शन बघायला मिळतील.
और भी बहुत सारा है। ये मसलिन लिनन में आएगी, गोरूगढ़ी में, बेलगड़ी में ये आएगी, कॉटन में आएगी, जामदानी में आएगी, बहुत सारा कलेक्शन है। ये बालूचरी सिल्क में आएगी, 2200 की आएगी। ये पैच वर्क है, ये जामदानी के ऊपर आएगी, कॉटन सिल्क के ऊपर हैंड प्रिंटेड है, बालूचरी सिल्क है, हैंड प्रिंटेड है, मल कॉटन के ऊपर हैंड प्रिंटेड है।
ओके. तर असे काही तुम्हाला साड्या वगैरे घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
हाँ, ओनली साड़ी, कलकत्ता हैंडलूम sari.
Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव वैभव सूर्यवंशी आहे. इथं आम्ही मुलामुलीसाठी सर कॅम्पिंग करतोय चिल्ड्रन आधार फाउंडेशनतर्फे. सर, आपल्या एनजीओमध्ये जे बेगर, जे हँडिकॅप मुलं मुली असतात, त्यांच्या आईवडील नाही, अशा मुलांना आम्ही कॅम्पिंग करून हेल्प केली जाते फूड, मेडिसिन, बुक, एज्युकेशनसाठी. लहान मुलांपासून ते अनाथ मुलां जे ॲनिमल असतात अशा मुलांनाही, प्राण्यांना पण हेल्प केली जाते. तर तुमच्यासारखी चांगल्या लोकांकडून हेल्प होऊन त्यांना सपोर्ट केले जाते. तर एक स्मॉल कॉन्ट्रीब्युशन तुम्हीही करू शकता जिथून आहे त्या ठिकाणावरून, जेणेकरून एका मुलाला जेवणासाठी किंवा एखाद्या गर्ल्सला सॅनिटरी पॅड नॅपकिनसाठी हेल्प होऊ शकते. तर आपलं ऑफिशियल QR आहे. तुम्ही टॅक्स वगैरे पे करत असाल तर 50% टॅक्स बेनिफिट मिळतं टोल 80G असल्यामुळे. नोंदणी प्रमाणपत्र आहे, नित्य आयोग सर्टिफिकेशन आहे आपलं, टोल 80G 80G आहे. पॅन कार्ड रजिस्ट्रेशन आहे, सगळ्या डिटेल्स आपल्या मेन्शन आहे. तर काही तुमच्याकडनं डोनेशनसाठी लहान मुलांचे जुने कपडे, बुक, खेळणे वगैरे असतील, काही कार्यक्रम असेल, जास्त प्रमाणात अन्न वगैरे शिल्लक राहिलं असेल, कॉल केला तर आम्ही डायरेक्टली येऊन घेऊन जातो. आणि नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
Thank you.
चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं ब्रँडचं नाव आहे अस्मी क्रिएशन. आमच्याकडे महाराष्ट्रीयन आणि वेस्टर्न असे दोन्ही प्रकारच्या ज्वेलरी अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारच्या अँटी टॅनी ज्वेलरीमध्ये पण ज्वेलरी माझ्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल. नंतर अशी महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये ह्या बुगड्या आहेत, झुमके वेगवेगळ्या प्रकारचे. हे एक कमळाचं झुमकं आहे, फार छान, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही आता एक नवीन ना न्यू लॉन्च केलं आहे, हे मंगळसूत्र, स्वानंदी मंगळसूत्र म्हणून लॉन्च केलेलं आहे. फार ट्रेंडिंगमध्ये माझं चाललेलं आहे मंगळसूत्र. नंतर असं महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये तुम्हाला सरस्वती हार बघायला मिळेल, चंद्रकोर हार आहे, कॉईन हार आहे. आणि हे अँटिकमध्ये पण मी आता नवीन आम्ही लॉन्च केलेलं आहे ज्वेलरी, ती पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर आमचा स्टॉल आहे इथे 2, 3 आणि 4 जानेवारीला. आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
आता आपण आहे ना मुखवाच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला पान मसाले वगैरे बघायला मिळणार आहेत. इकडे आपल्याला आवळ्याचेही काही आहेत फ्लेवर आणि इकडे बडीशॉप वगैरे. तुम्ही मुखवास बघू शकतात, सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. काय प्राईस आहे?
250 पाव आहे, 300 पाव आहे, अलग अलग प्राईस आहे. पण मुखवासमध्ये जे मेन आयटम आहे पान मसाला आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळा फ्लेवर आहे. कलकत्ता पान आहे, बनारसी पान आहे, ड्राय तुलसी पान आहे आणि आवळा पण आहे, वेगवेगळा फ्लेवर आहे, मसाला आणि आवळा आहे.
चालेल, तर असे तुम्हाला काही मुखवास घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.